होऊ घातलेल्या करमाळा नगर परिषद सा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या निमित्तानं आज आम्ही तुमच्यासमोर करमाळा शहर विकास आघाडीच्या वतीने मतदान करमाळा शहर विकास आघाडीला करा यासाठी जाहीर सभेसाठी उपस्थित असणारे या आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय जनक शेठ परदेशी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक शिवसेना तालुका प्रमुख सुधाकर काका लावण, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष हनुमंत मांढरे पाटील, तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे प्रवीणजी कटारिया, देवा लोंढे, माजी नगराध्यक्ष ज्ञानेश्वरजी मोरे, डॉक्टर वसंत पुंडे, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे मित्र जमीर सय्यद, सुनील शेठ लुनिया, डॉक्टर हरिदास केवारे, तसेच आमचे युवा मित्र आदरणीय जितेश बापू कांबळे, माजी नगरसेवक राजू आव्हाड साहेब, तसेच आमचे मुकुंद तात्या we Kamble, Govind Kirve, आमचे ज्यांचं आत्ताच धडाकेबाज भाषण झालं ते आमचे गजानन बाबा ननवरे, या ठिकाणी उपस्थित असणारे संजयजी जोशी, नागेशजी गुरव, कुरेशी समाजाचे नेते अफसर कुरेशी, मस्तान कुरेशी, माऊली फंड, सतीश फंड, या ठिकाणी उपस्थित असणारे सुखदेव अण्णा लष्कर, मनोजजी कोडशे, दीपकजी सुपेकर, दीपक कांबळे, सुनीलजी इटकर, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व उमेदवार, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू, खऱ्या अर्थानं नगर परिषदची निवडणूक लागली. करमाळा शहरामध्ये एक राजकीय वातावरण तापू लागलं. जो तो आपली रणनीती आखायला लागला, जो तो आपली पक्षीय आघाडी, युती आघाडीच्या चर्चा सुरू झाल्या. एकच विचार असा मनामध्ये आला की शहरातील जनतेच्या हिताचा निर्णय कसा घ्यायचा, की करमाळा शहरातील जनता राजकारणाला कंटाळलेली आहे. तीस तीस भाषणं, तीस तीस विचार, पाच वर्षामधनं गल्लीगोळामध्ये फिरायचं, मतं मागायचे. जो कोणी उघड येईन त्याला दमदाटी करायची, हे दिवस आता करमाळा शहरामध्ये राहिलेले नाही. याला कारण आहे काका की ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली. आता समोर बलाढ्य शक्ती आहे, हे नाकारून चालणार नाही. भारतीय जनता पार्टी समोर आहे, शिंदे गटाची शिवसेना आपल्या समोर आहे, एकाचे मुख्यमंत्री आहेत, एकाचे उपमुख्यमंत्री आहेत. परंतु मी तुम्हाला सांगतो, करमाळा शहरी विकास आघाडी हा स्वतंत्र विचार आहे. ज्या वेळेस अपक्षाचा विचार असतो त्यावेळेसच खरी ताकद तुम्हाला सांगतो सरकारच्या माध्यमातून असन, शासनाच्या माध्यमातून असन, ती मिळत असते. ह्याचा अनुभव तुम्हाला मी सांगतो. एकोणीसशे पंच्याण्णव ला स्वर्गीय लोकनेते दिगंबररावजी बागल मामा हे अपक्ष आमदार झाले. अपक्ष आमदाराच्या जोरावरती तालुक्यातील भरपूर निधी आलता. तोच विषय तुम्हाला सांगतो करमाळा शहर विकास आघाडीचा आहे. ह्यांचे पक्षीय जरी मोठे असले, ह्यांच्या फेऱ्या किती झाल्या, किती पक्षामधून तुम्हाला सांगायची गरज नाही. ह्यांचे विचार किती बदललेत हे तुम्हाला सांगायची गरज नाही. आज शिवसेनेचे जे नेतृत्व करते त्यांना तुम्ही बघा की हे जे शिवसेनेचे नेतृत्व करते त्यांचा कोणता पक्ष फिरायचा राहिला का? जनतेसाठी सारखं तुम्हाला सांगतो मी, जनतेसाठी निर्णय घेतला, जनतेसाठी निर्णय घेतला, ह्याचा सकट तुम्ही विचार केला पाहिजे. भावनिक बोलायचं, माझी शेवटची निवडणूक आहे, मला बळीचा बकरा केला. अहो विषय राजकीय वारसाचा नाही. जो संघर्ष करेल, जो लोकांसाठी उठेल, लोकांसाठी धडपडेल, लोकांची कामं जो करेल, त्याला तुम्हाला सांगतो जनता डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या पिढीला संस्कार नीट नाही तर त्याला आम्ही काय करणार आहे? बंधूंनो, विचार करायची वेळ आहे. रात्र वायरेची, तुफान लक्ष्मी दर्शन होणार आहे. स्वतःच आसन किंवा वर्ण आसन भरपूर घ्या.
शहर विकास आघाडी त्याच्या बाबतीमध्ये कमी असेल, परंतु तो ते तुम त्यांच्या कष्टाचं नाही, आपल्याच घामातनं ते आपल्या घामातनंच त्यांच्याकडे तो पैसा आहे, तो आपलाच आहे, पण आज त्यांच्याकडे आहे, ते आपल्याला देतील. सांगतील की मताला पाच देतो, सात देतो, दहा देतो, लय पैसेवाले समोर घ्या, परंतु शहर विकास आघाडीला तुम्ही मतदान करा. राहिला विषय तुम्हाला सांगतो करमाळा शहर विकास आघाडीतील उमेदवारांचा. आज उमेदवारावरती टीका टिप्पणी तुम्ही जे करत आहात ह्याची मळमळ तुम्हाला खरी सांगू का काय? हे उमेदवार स्वयंभू आहेत, तुमच्यासारखे नोकरदार चाकरदार नाहीत. बस म्हणले की बसणार, उठ म्हणले की उठणार, आणि शहराचा विकास नगरपालिकेमध्ये कसा होणार? जो तुम्ही तुम्हाला सांगतो ठराव तुम्ही जो पास करता त्या ठरावाला ह्यांची ताकद नाही तुम्हाला सांगतो विरोध करायची, ती ताकद फक्त सावतामध्येच आहे. जे जे विषय तुम्हाला सांगतो शहराच्या दृष्टीने चुकीचे होते त्या त्या विषयाला सावंत गटाने वेळोवेळी विरोध केलेला आहे. करमाळा शहराची स्वच्छतेला महिन्याला मला वाटतंय बारा लाखाचं टेंडर आहे स्वच्छता करायला. मला वाटतंय स्थानिक म्हणजे जे कर्मचारी कायमस्वरूपी आहेत ते पण त्याच्यामध्येच आहेत. फक्त बारा लाख रुपये जे कर्म कर्मचारी एक्स्ट्रा लावायचे, दोन अडीच तीन लाख रुपये मला वाटतं त्याची पगार होत असेल, वरचे पैसे कुणी खाल्ले ह्याचा सकट तुम्ही सांगतो विचार केला पाहिजे. सांगताना सांगतात की आमच्या इस्टेटीचा आमच्या उतार्याचा एक इंच सकट वाढला नाही. अहो शब्दा खाऊन खाऊन सकट देवाला सकट वाटत असेल ही बाबा शब्दा तरी किती खातोय माझ्या नावाच्या. बंधूंनो विचार करा, समोरच्या उमेदवाराची तुलना करा. आज आमच्या नगराध्यक्ष पदाच्या जे उमेदवार आहेत ते वारसाने आलेले नाहीत. आज प्रत्येकाच्या होम टू होम घरामध्ये ते पोचलेले आहेत. गेले मला वाटतं जशी निवडणूक जाहीर झाली तसे ते पायाला भिंगरी लावून शहरातील अडचणी समजून घेत आहेत.
की शहरामध्ये अडचण काय आहे, महिलांना अडचण काय आहे, की शहरातील विकास कसा करायचा ह्या ते समजून घेत आहेत. आज विचार करा समोरच्या उमेदवारांचा, त्याही भगिनी तेही माझ्या आईसारख्या, मला त्यांच्यावरती टीका टिप्पणी करायची नाही, पण त्यांच्या आडून जे त्यांचा उपभोग करून घेणार आहेत त्यांच्या यातून त्याचा सगळं तुम्हाला सांगतो विचार केला पाहिजे. आज आमच्या उमेदवार प्रत्येकाच्या मला वाटतं नव्याण्णव टक्केच भोंट होऊन गेले असतील, प्रत्येकाला मत मागितलं असेल. समोरच्याची हुकुमशाही इतकी की बंगल्यावर बोलून घेतले कार्यकर्त्यांना व त्यांच्या महिलांना. अहो हे राहिले नाहीत दिवस आता. आता पन्नास टक्के महिला आरक्षण आहे, पन्नास टक्के जनरल पुरुष आरक्षण आहे. सावंत गटामध्ये करमाळा शहर विकास आघाडीमध्ये खरी लोकशाही, ती लोकशाही तुम्हाला सांगतो या सभेच्या माध्यमातून बघा पत्रकार बंधूंनो, की पन्नास टक्के महिला ही सभेला उपस्थित आहे, पन्नास टक्के पुरुष. तुमच्याला का राहत नाहीत ह्याचाही सगळं तुम्ही विचार केला पाहिजे. अहो तसं तुम्ही कर्तृत्व केलं पाहिजे, तशी तुमची पिढी वागली पाहिजे. तुमच्या पिढीमध्येच प्रॉब्लेम असेल, त्यांच्या संस्कार जर तुमचे कमी पडले असेल, त्याला आम्ही काय करू शकणार नाही बंधूंनो. राहिला विषय आता मुस्लिम समाजावरती त्यांचं अचानक प्रेम होतो आलेला आहे की मी समाजामध्ये समाजावरती किती प्रेम करतो. अहो ज्यावेळी मी मुस्लिम समाजाला आवर्जून सांगतो, ज्यावेळी आपल्या धर्मगुरूला तत्कालीन नगराध्यक्षांनी लात मारली त्यावेळेस तुमचं प्रेम कुठं गेलतं? आणि हा मुस्लिम धर्मगुरूला लात मारणारा जर अध्यक्ष असेल तर त्याला मुस्लिम समाज विसरणार आहे का? आज तुम्ही आमच्या उमेदवारावरती टीका करता, त्याच्या जातीवरती बोलता. रवी जाधव हा सामान्य कुटुंबातील सामान्य समाजातील उमेदवार आहे, त्याच्या जातीवरती तुम्ही जाता, मग तुमची पातळी किती घसरली तुम्हाला सांग, म्हणजे किती घसरली पातळी. निवडणूक जातीपत्र तुम्ही आणता. बंधूंनो विचार करा, तीस वर्ष झालं सत्ता त्यांच्याकडे, सांगतेत काही मागील चार वर्ष प्रशासक काळ होता, बरोबर. मग प्रशासक काळामध्ये प्रशासनाने आणलेल्या कामाचे उद्घाटन तुम्ही का करत फिरता रस्त्यावरली बोळीनी?
प्रशासन काम नाही चांगलं झालं की प्रशासन होतं. आताच माझ्या मित्राने सांगितलं आझादनी, प्रशासन असताना तीन ते चार कोटीचा निधी प्रभाग एक प्रभाग दोन मध्ये जो कोण वापरला असेल तर ती पप्पू सावंतनी वापरला आणि त्याचं उद्घाटन सकट ह्यांनी केलं नाही आमच्या पप्पू सावंतनी. कामच करायचंय, दिखावा कशासाठी करायचा, साधी एक सकट बातमी दिली नाही. बंधूंनो विचार करा, प्रशासन काळामध्ये नगरपालिकेमध्ये बसून कोण होतं, कशी टक्केवारी जात होती, कुठल्या मार्गे जात होती आणि कोणामार्फत जात होती, त्यातील त्यांचे एक उमेदवारचे प्रतिनिधी सगळे ह्याच्यामध्ये ह्या पॅनलमध्ये आहेत त्यांचे. म्हणून तुम्हाला सांगतो, समोरच्याचे पॅनल बघा, समोरच्याचे उमेदवार बघा, त्यांच्या नेत्यांनी डोळ्याची पापणी जरी अशी केली ना तरी शब्दांनी बोलणार नाही. लेव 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 तुम्हाला तुम, तुमके आगे हम जाते क्या बोलेंगे. उमेदवार असे दिलेत आम्ही काका आपल्या सर्वांच्या ह्यातून की प्रत्येक प्रश्न तुम्हाला सांगतो वाट्यावरून विचारणार, आमच्या गल्लीत ही का केलं नाही. एवढ्या ताकदीचे उमेदवार तुम्हाला सांगतो स्वाभिमानी दिलेले आहेत. काम करण्याची पद्धत तुम्हाला सांगतो की ना आम्हाला एसी ऑफिस, ना आम्हाला फॉर्च्युनर गाड्या, वाट्यावर खुर्ची टाकून बसतो आम्ही. शहरातील प्रश्न असतील ते प्रश्न तुम्हाला सांगतो अत्यंत तळमळीने त्याचं सोडवण्याचे प्रयत्न आम्ही करतो. कुठला जात, कुठला भेद, कुठला धर्म आम्ही तुम्हाला सांगतो बघत नाही. शहरातील कुठलं काम असेल तर त्याचा पक्ष आतापर्यंत कधी बघितला नाही. सांगायचं झालं तर समोरचे भाजपचे जे उमेदवार आहेत ह्यांचाही तुम्हाला सांगतो विचार तुम्ही केला पाहिजे, म्हणजे ह्यांचाही सगळं तुम्हाला सांगतो अभ्यास तुम्ही केला पाहिजे. अत्यंत तुम्हाला सांगतो त्यांच्या उमेदवाऱ्या बघा, शिक्षक असतील म्हणजे आपल्या आपल्या संस्थेवरचे कर्मचारी आणि ह्यांचे ह्यांच्या संस्थेवरचे कर्मचारी, ह्याच्याशिवाय तुम्ही उमेदवाऱ्या कशा दिल्यात? कारण ह्या उमेदवाऱ्या देण्याचं कारण एकच आहे की आपल्या नियोजनाखाली नगरपालिका चालली पाहिजे, शहराचा विकास ह्यांना करायचा नाही. बंधूंनो विचार करा, बदल घडविल्याने आयुष्य बदलतं, बदल घडविल्याने आयुष्य बदलतं आणि चालक बदलल्याने गाडीला चालना जास्त मिळते.
येणाऱ्या काळामध्ये करमाळा शहराचा विकास करण्याची जबाबदारी तुम्ही आमच्यावरती सोडा. एकदाच संधी द्या फक्त. त्या संधीचं सोनं जर केलं नाही तर पुढच्या पाच वर्षाला मतदान तुम्हाला मागायला आम्ही येणार नाही. फक्त एकच संधी द्या. येणाऱ्या दोन तारखेला छत्री या चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हाला मतरूपी आशीर्वाद द्या. आणि सगळ्या आता सगळ्या वक्त्यांनी सांगितलं की सर्वांची छत्री आहे आणि प्रभाग चार मधील आमच्या आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आहेत अभंग तुकाराम कुंभार, यांचं चिन्ह सफरचंद आहे. यांना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्या अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.